मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या जाधव संकुल येथे वरदेश्वर विनायक गणपती मंदिराच्या चोवीसव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह तसेच चिंतामणी ग्रंथ पारायणाची सांगता हबप दिगंबर महाराज किरकाडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने श्रोते मंत्रमुग्ध.
मला चार वेद वाचण्यासाठी टाइम नाही. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. काय मी कोणाला मला सहा शास्त्र वाचण्यासाठी सुद्धा वेळ नाही. उत्तर मीमांसा, पूर्वमीमांसा, सांख्यशास्त्र, न्यायशास्त्र, योगशास्त्र आणि वैशेषिक शास्त्र. वेळ आहे? अरे सहा शास्त्र ज्यांना वाचण्यासाठी वेळ नाही ते अठरा पुराण कुठून वाचतील? मदवयम भदवयम चैव भद्रम चतुष्टम नालिम पाग्नि पुराण कुस्कम गारुडमेव च. मत्स्यपुराण, मार्कंडे पुराण, भविष्यपुराण, भागवत पुराण, ब्रह्मपुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, वायुपुराण, विष्णुपुराण, वराहपुराण, वामनपुराण, नारद पुराण, लिंगपुराण, अग्निपुराण, कूर्मपुराण, स्कंद पुराण, गरुड पुराण, एवढे स्पीडचे पुराण आहे. हे पुराण पाठ करण्यासाठी मला दोन महिने गेले पडत का? किती? दोन महिने. मला अभ्यास केला पाहिजे. नुसतं कीर्तन, नुसतं चाटा मारायचे कीर्तन नाही महाराज. कीर्तनाला शास्त्राचा पुरावा असला पाहिजे तर महाराष्ट्र गरजवता येईल. ज्याला अठरा पुराण वाचता येत नसतील, एक बोलू आता माफी मागून बोले, ज्याला अठरा पुराणात वाचायचं नसतील ना त्यांना एकदा तरी भागवत ग्रंथ घरात वाचला पाहिजे. ज्याला भागवत ग्रंथ वाचण्यासाठी वेळ मिळत नसेल त्यांना एकदा तरी गीता माऊलीचं पारायण केलं पाहिजे. ज्याला गीता माऊली वाचण्यासाठी वेळ नसेल त्यांनी जीवनातून एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. ज्याला ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी वेळ मिळत नसेल, तुमचा मुलगा म्हणून ऐका, सकाळी सकाळी स्नान झाल्यानंतर एकदा तरी आपल्या मुखातून पसायदान म्हटलं पाहिजे. ज्याला पसायदान म्हणण्यासाठी वेळ मिळत नसेल त्यांनी एखाद्या तरी दिवसातून रामकृष्ण हरी म्हटलं पाहिजे. ज्याला रामकृष्ण हरी म्हणण्यासाठी वेळ मिळत नसेल त्यांनी नाशिक जिल्ह्याचा एकदा तरी राम म्हटलं पाहिजे. आणि ज्याला राम म्हणण्यासाठी वेळ मिळत नसेल त्यांना त्यांनी आपला सपाटा पाकिस्तानला तरी केला पाहिजे.
दिनांक सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान श्रावण महाराज आहिरे, ज्ञानेश्वर माऊली गोरे, अश्विनीताई गुडगे, सुभाष महाराज जाधव, सुनीताताई गजे, श्याम महाराज ठोंबरे, रामकृष्ण महाराज लवितकर यांची कीर्तने झाली. माजी नगरसेवक श्री नंदुशेठ जाधव व सौ रेखा नंदू जाधव यांच्या हस्ते दीपोत्सव आयोजित करण्यात आला. हबप दिगंबर महाराज किरकाडे यांचे काल्याचे कीर्तन झाले. या प्रसंगी परशुरामगिरी महाराज यांची विशेष उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, शशिकांत जाधव, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरी बोलकर, सौ रेखाताई जाधव, सौ जानवी तांबे उपस्थित होत्या. शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी अनिल गडाख, सौ जानवी तांबे, अमोल पाटील, सचिन आबा गांगुर्डे, समाधान देवरे, भगवान काकड यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
वारे गोळी गेल्या आठ दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह आपल्या या गणपती मंदिरात झालेला आहे.
युट्यूबचाच आहे. अरे चिकित्सक लोक काही बोलून जातात शशिकांत साहेब. एक एक दोहा त्याच्या पुढे बोला. अरे जिसके मुंह में दात नहीं वो चबाना क्या जानेगा. ज्याच्या मुखामध्ये दात नाही त्याला खाण्याचं काय समजणार आहे? अरे जिसके मुंह में दात नहीं वो चबाना क्या जानेगा. अरे जो भारत में ही पैदा नहीं हुआ वो हमारे राम को क्या जानेगा. हर घर में अब हर घर येण्यासाठी रूम स्वच्छ करू स्वच्छ असले पाहिजे. एक बोलू, ज्याला दुसऱ्याचा आनंद बघून आनंद होत असेल त्याचं हृदय स्वच्छ आहे. पण ज्याला दुसऱ्याचा आनंद बघून ज्याला दुःख होत असेल त्याचं हृदय कपट आहे. आणि संतांनी ते हृदय स्वच्छ करायला लावलं. आमच्या गोपिकेंनी ते हृदय स्वच्छ केलं. आणि स्वच्छ केल्यामुळं महाराज घडलं काय? महाराज गवळणीचं पहिलं चरण आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नाना वाघ व विजय बुरकुल यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी रावसाहेब घुमरे, संपत पुंड, सुखदेव आंधळे, ह व प संजय महाराज साठे, संजय शिंदे, देव आंधळे, भाऊसाहेब वरपे, नंदकुमार देशमुख, दीपक सोनवणे, विश्वनाथ गोसावी, आदित्य आहिरे, भरत पगार, श्रीमती मंदाकिनी नाईकवाडे, लता घुमरे, छाया बुरकुल, अनिता वाघ व श्री गणेश भक्तांनी परिश्रम घेतले. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.